नमस्कार मैत्रिणींनो, Ageless Woman या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजपासून मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे फेस योगा सिरीज. या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे फेस योगा शिकणार आहोत. फेस योगा हे आपल्या फेससाठी गरजेचे असतात. जसजसं वय वाढतं तसतशा चेहऱ्यावरचे पिंपल्स, पिगमेंटेशन, रिंकल्स यायला सुरुवात होते आणि आपण म्हातारे दिसू लागतो. मग कुठेतरी आपला आत्मविश्वास कमी होतो किंवा आपल्या बरोबरची एखादी मैत्रीण यंग असेल, यंग दिसत असेल किंवा फिट असेल तर आपल्यालाही वाटते की आपण फिट राहावे, यंग दिसावे. मग त्यासाठी काय केले पाहिजे? वय वाढल्यामुळे आपला आत्मविश्वास तर कमी होतोच, पण आपल्याला कुठेतरी न्यूनगंड निर्माण झालेला असतो. जसजसं वय वाढतं तसतसं चेहऱ्याची चरबी पण वाढत असते. मग आपण योग्य वेळी त्याकडे जर लक्ष दिले तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो. फेस योगा केल्यामुळे आपले ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते, स्किनच्या टोनला, मसल्सला व्यायाम होतो आणि त्यामुळे स्किन अपलिफ्ट होते. फेस योगामुळे रेड्यूस पफिनेस होतो, आपली मेंटल हेल्थ इम्प्रूव्ह होते, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होते. मग हा फेस योगा आपण कसा करायचा आहे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही आज माझ्यासोबतच फेस योगा करायचा. पहिलं पोश्चर आहे काऊ पोश्चर किंवा काऊ माउथ असं त्याला म्हणतात. म्हणजे जसं गाय रिकाम्या वेळी जसं बसलेली असताना रवंथ करत असते, माउथ म्हणजे आपलं तोंड रवंथ केल्यासारखं करायचं आहे. त्यामुळे ह्या टोनला व्यवस्थित मसाज होतो. फेसचे 14 बोन्स आहे आणि बऱ्याच मसल्स आहे. त्या प्रत्येक मसल्सला आपण योग्य प्रकारे व्यायाम करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला पण माझ्यासोबत व्यायाम करावा लागणार आहे. आधी काऊ माउथ आपण घेऊ. उजव्या बाजूने डाव्या बाजूकडे या प्रकारे जसं गाय करते त्याप्रमाणे आपल्याला फेस करायचा आहे. त्यानंतर डाव्या बाजूकडनं उजव्या बाजूकडे एक्झॅक्ट त्याच्या अपोजिट करायचं. Our time start now.
Release and relax. आता सेम याच्या अपोजिट करायचं आहे, म्हणजे आता उजव्या बाजूकडनं डाव्या बाजूकडे नेला तर डाव्याकडनं उजव्याकडे. Our time start now. यामुळे काय होईल, या मसल्सला चांगल्या प्रकारे व्यायाम होईल, आपली ही गालावरची चरबी आणि डबल चिन कमी होण्यास मदत होईल. दुसरी पोज आहे पाणीपुरी पोज, म्हणजे तोंडाचा खूप मोठा आ करायचा, होल्ड करायचा आहे या पद्धतीने. अगदी आपले चार बोटं जाईल एवढं अंतर घ्यायचे आहे आणि तीच पोज होल्ड करायची. दुसरी पोज आहे पाणीपुरी पोस्चर. यामध्ये तोंडाचा मोठा आ करायचा, जसे आपले चार बोट आतमध्ये जाते एवढा मोठा, आणि होल्ड करायचे आहे. यामुळे काय होईल, या मसलला व्यवस्थित मसाज, या मसलला व्यवस्थित व्यायाम होईल आणि आपली ही चरबी कमी होण्यास मदत होईल. Our time start now. Release and relax. परत एकदा आपण करायचे आहे.
यामुळे काय होईल, यामुळे मसल पेन व्हायला सुरुवात होईल. जरी पेन झाले तरी ते सहन करायचे. नंतर ह्या जिभेच्या टोकाने लिप ऑर्बिटला राऊंड सर्कल करायचे आणि ओठ बंद ठेवायचे आहे, लाईक दिस. असं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज करायचे. Our time start now. करताना हळूहळू करायचे आहे. आता अँटी क्लॉकवाईज करणार आहोत.
Release and relax. आता पुढची पोस्ट अशी मान अशी तिरपी करून आकाशाकडे पाहायची आणि हाताच्या या भागाने मानेला मसाज करायचा पद्धतीने. Our time start now. Release and relax. परत हा मसाज करायचा. या भागाने याला व्यवस्थित मसाज द्यायचा. Release and relax. आता पुढचा मसाज आहे, आपण जिभेला असं टाळूला लावायचे आहे आणि डोळे मोठे करायचे आहे. याला केशरी मुद्रा पण म्हणतात. या पद्धतीने यामुळे डोळ्याच्या या मसल्सला, जिभेला, टाळूला आणि या लिप ऑर्बिटला पूर्ण व्यायाम होतो. Our time start now.
रिलीज आणि रिलॅक्स. मैत्रिणींनो, आतापर्यंत माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फेस योगामुळे आपल्या चेहऱ्यावरची चरबी कमी होते, पण ती चरबी एका दिवसात आलेली नसते, म्हणून आपल्याला यामध्ये सातत्य ठेवा. रोज माझ्यासोबत करायचे आणि रोजच करायचे आहे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दिवसातून तुम्ही केव्हाही करू शकता. अगदी रात्री झोपायच्या आधी केले, जेवण झाल्यावर केले, दुपारी केले, सकाळी केले तरी चालेल, पण रोजच करायचे. त्यामुळे फेसची या गालाची चरबी कमी होईल, डबल चिन कमी होईल, फेसवर ग्लो येतो. कुठल्याही प्रकारच्या बाहेरच्या क्रीम न लावता अतिशय नैसर्गिकपणे आपण हा ग्लो आणणार आहोत. पण त्यासाठी आपल्याला थोडी मेहनत करायची गरज आणि रोज वेळ देण्याची गरज आहे. हा जर रोज वेळ तुम्ही काढू शकाल माझ्यासोबत तर नक्कीच तुमच्या फेसवर ग्लो करेल. आता पुढची एक्सरसाइज बघूया. चीक बोनला पुश करायचे आहे. हात न लावता या चीक बोनला आपण पुश करणार आहोत, म्हणजे थोडक्यात स्माइली फेस करणार आहोत. दोन्ही दात एकमेकाला टच करून ओठ बंद ठेवायचे आहे, स्माईल पोस्ट करायचे आहे या पद्धतीने. Our time start now.
Release and relax. नंतर डोळ्यांची उघडझाप करायची आहे. अगदी रॅपिडली 1 मिनिटापर्यंत आपण डोळ्यांची उघडझाप, उघडबंद उघडबंद असे कंटिन्यू रॅपिडली 1 मिनटं करायचे आहे. Our time start now. त्यानंतर पुढची पोज घ्यायची. या पोजमध्ये ओठ बंद करून दोन्ही हातांनी अशा प्रकारे पद्धतीने ओढायचे आहे. या पद्धतीने. Our time start now.
Release and relax. आता दोन्ही हात एकमेकावर घासून कंटिन्यू अर्धा मिनिट दोन्ही हात एकमेकावर घासायचे. या चीक बोनला मसाज करायचा आहे खालून वर या दिशेने. सुरुवातीला अर्धा मिनिट आपण हे हात एकमेकावर घासणार आहोत. Our time start now. आता याच्याने अर्धा मिनिट मसाज द्यायचा. Release and relax. यानंतर आपल्याला फेस थोडंसं असं वर करून पूर्ण सगळ्या बोटांच्या टोकाने असं टॅपिंग करायचं आहे. Time start now. सगळ्या भागांना, चेहऱ्याच्या सगळ्या भागाला कव्हर करायचे आहे. डोळ्याखाली, डोळ्याच्या वर, त्याच्यानंतर हनुवटीजवळ, हनुवटीच्या थोडंसं खाली, ओठांजवळ, नाकाजवळ अशा प्रकारे टॅपिंग करायचे आहे.
Release and relax. त्यानंतर आपल्याला तोंड उघडून फक्त पुढचे दात या पद्धतीने आणि खालचे दात झाकून घ्यायचे आहे या प्रकारे. Our time start now. Release and relax. त्यानंतर जीभ बाहेर काढून नाकाच्या शेंड्याला लावायचा प्रयत्न करायचा आहे. जेवढे शक्य होईल तेवढी बाहेर काढायची. जिभेला तणाव येऊ द्यायचा आहे. यामुळे आपल्याला जो थायरॉइड असेल तर त्याला देखील फरक पडतो. Our time start now. जीभ जास्तीत जास्त वर खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे.
Release and relax. यानंतर अ आणि म चा उच्चार करायचा आहे आणि हार्मिंग साऊंड काढायचा, नाकातल्या नाकातच किंवा तोंडातल्या तोंडातच म्हणायचे. त्यासाठी डोळे मिटून ज्ञानमुद्रा करायची. या प्रकारे ताट बसायचे, पाठीचा कणा ताट असायला हवा. डोळे मिटायचे आहे आणि अ आणि म चा उच्चार 5 वेळा करायचा. Rub your both palm. दोन्ही हात एकमेकाला घासून डोळ्यावर लावायचे आहे. Open your eyes, release and relax. अशा प्रकारे रोज जर फेस योगा आपण केला तर फेसला व्यवस्थित एक्सरसाइज होईल, त्यामुळे फेसची चरबी कमी होईल, आपला आत्मविश्वास वाढेल आणि आपली मेंटल हेल्थ पण चांगली राहील. तर हा फेस योगा तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर कळवा आणि माझ्यासोबतच रोज वेळ मिळेल तेव्हा फेस योगा करायला घ्या. आपण छान तर आपला फेस छान, म्हणून आपण योगा केला पाहिजे आणि छान दिसलं पाहिजे. चला तर मैत्रिणींनो, thank you and good bye.